मम्मी काय करते?
बाजार आणलाय पप्पांना, बाजार भरती. आमच्या पप्पांचा बाजार किती आहे बघा आता तुम्ही. फ्लावर, वांगी, 2 खरबूज, दोडका, बटाट, शापू भाजी, भेंडी, मिरची आणि एक गवार. झाला बाजार आमचा.
एवढंच लागतं की आपल्याला.
एवढाच बाजार. हा, एवढंच लागतं. एवढं कसं पुरणार? 8 दिवस पुरत असतं का? पप्पांचा असंच बाजार. हा, शिवराज गाणं म्हणतोय.
काय वाट आती अंधार येतो तुझ्या तोंडावर.
काय म्हणतोय? ये अंधार.
नाही, मी चाललंय कॅमेरा काढाय.
मग आता गोळी ठेवलेली घामेली शिव काढतोय आमचा.
आज लय दिवसात नाही ह्या घरात व्हिडिओ काढला.
लय हुशार आहे. व्हिडिओ काढतोय म्हणजे बाजार भरत होती. मग इथंच आले दीदी, म्हणलं व्हिडिओ काढ आपला.
भेंडी पण आहे की.
ही काय भेंडी आणि मिरची आहेत.
असू दे, चांगला आहे बाजार, एकच नंबर.
झाला बाजार. एवढासा बाजार मैत्रिणींनो पुरेल का 8 दिवस? तुम्हीच सांगा आता.
बुधवारचा पण आणायचा.
मग आठवड्यात दोनदा कोण बाजारला जातं का?
आपण जाऊ.
आपण जाऊ आता, पर्याय नाही. पप्पा बघा, पोरगी असली ना पप्पाची बाजू धरती, मम्मीची धरत नाही.
खरबूज नाही एवढे चांगले लागत.
पोरगी आहे म्हणून काय म्हणतीये, पण पोरग म्हणीन मम्मी एवढंसं पुरतं का?
जायचं बुधवारचं.
पोरगी काय म्हणती, आपण परत जाऊ बाजारला. हा,
परत आणायचा 500-600 रुपयाचा, त्याला काय.
मग काय आता अख्ख्या आठवड्याचा बाजारच करत राहते का रोज जाऊन एकत्र बाजार घेऊन?
सोमवारचा कुठला असतो ग?
सोमवारचा असतो आमच्या इकडं पाटसचा, मंगळवारचा केडगावचा, बुधवारचा सुप्याचा, गुरुवारचा वरवंडचा, शुक्रवारचा यवतचा, शनिवारचा देऊळगावचा, रविवारचा दौंडचा.
<laughs> त्यापेक्षा रविवारचा पण, रविवारचा कुठला असतो?
असं बाजार इथं आमच्या इथं अख्ख्या आठवड्याला बाजार आहे दौंडचा.
हा, मग रविवारपासून चालू करू ना, उद्यापासून.
हा, मग एवढा असतात आमच्या इकडं बाजार.
<laughs> एक एक वस्तू आणायची 8 दिवस 8 दिवस.
हा का शिवराज आलाय. शिव इकडे रे.
हो का लागलं?
हा, पप्पांना दाखवून ये तुझ्या आजीला जा.
पप्पा लागलं होते.
<laughs>
शिवला लाग. अयो, व्हिडिओतली माणसं सगळी म्हणते
हा, तर गेला शिव तो.
शिव पुढं झोपलाय बघा मैत्रिणींनो. अशी कोणा कोणाची आहेत नमुना ती फुगा नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. तो आमचा नमुना कुठे?
झोप झोप, परत झोप, काय जवळ येते.
आता जवळ येऊन जाऊन दाखवते दीदी तुम्हाला.
झोप बरं.
शिव कुठं झोपलाय बघा.
आख पेपर विस्कटून टाकलं.
हो का? असं त्याला चालू असते सारखी कंटिन्यू काहीतरी उद्योग चालू असतो. लय करामती पोरग आहे.
ओ भूत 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 भूत.
घरात कुठं भूत असतं का? असतं का घरात भूत?
इकडचं सगळं तुम्हाला मोकळं मोकळंच दिसत असेल. हो का आजची देवपूजा.
आम्ही काय घरात जास्त बसतच नाही. मी तर लय दिवसांना बसली असेल.
मी मगाशीच म्हणले की तुला.
गवारी शेंगात पडलाय शापू भाजीचा पाला.
तो का शिव काय करतोय? काय तेंगे तेंगे?
शिव इथं बसून नीट बोल रे. तू बाजारला काय गेलता का पप्पांसोबत? मला सांग इथं.
लागलं होतं इतकं मला.
हा, पायाला मांडीला त्याच्या फुटकुळी आली ती लागली, रक्त आलता आहे ना रे शिव. आणि मी काय म्हणते तुला, तू बाजारला गेलता का पप्पा बरं सांग.
आओ शिव मग
हा थांब,
नाही, मला नाही तू जाऊन दिलं.
मीच जाऊन दिल ना, अंधार पडला होता म्हणून. आणि मी काय सांगते तुला, इकडं बघ. आणि काय किटकॅट किती आणलेले तुला?
5
5 किटकॅट 10-10 वाले आणलेले आहे ना रे. पण किती खाल्ल्या तू?
40 वाल्याच आणतात, ते 40 वाल्या बाहेर लागतात.
होय, एवढ्या ना. तुला काय काय आवडतं? किटकॅट आवडते, अजून काय आवडतं?
चॉकलेट
हो, किती खाल्ल्या चॉकलेट?
आता इकडं गावावर नीट करते.
गावात पडला अक्का शापू भाजीचा पाला.
शापूची भाजी ग, शापू भाजी नाही, शापूची भाजी.
हा, इकडं नमुना काय करतोय पाहता आमचा.
वा, एकच नंबर.
याला इथं झोपावणार आहे आम्ही आज किचन वर बेसिन मध्ये. <laughs>
शिवचा आणि माझा आज एक शॉर्ट व्हिडिओ सोडलाय, तो नक्की बघा.
मी तर जेवण नाही तर हे मग लागले झाले ना झोपायचे, मग झोपणार.
उभा राहा बर वरती, उभा राहा बर, उभा राहा की तुला राहता येते का बघू त्याच्यावर.
का
भिंतीला माग सरकून उभा राहा बर, उभा राहा की.
का
हा, इकडे बघ.
डान्स कर बर आता इकडे बघून त्याच्यावर डान्स कर बर. अजून कसा डान्स करता येतो तुला? कसं करतो?
काय
कर बरं.
कर बर जोर नाही टक्या. अजून कसा कसा येतो? अजून कसा कसा येतो? कसा कसा डान्स करता येतो
<laughs>
का? तुमच्या बाळांना येतो का सांगा आम्हाला. आमचा शिव डान्स करतोय तिकडं. पाणी पडेल आता वरून अंगावर, ये खाली पटकन. हा का, अशी काल आमची अशा उड्या ही माराय चांगल्या त्या दादाला आमच्या.
ऐ, इकडं बघ.
दादा तुझा बर्थडे किती दिवस राहिलाय रे?
4 उद्यापासून.
नाही, 5 दिवस नाही.
अयो, कस काय कळलं?
हा, पाचव्या दिवशी बर्थडे. तो किती हुशार आहे बघा. शिव, तुझ्या बर्थडेला काय आणायचंय तुला?
केक,
केक आणि अजून?
आणि मटन.
चॉकलेट.
आणि
मम्मीला मटन तर भेटला.
तुम्हाला पण चॉकलेट देणार, तुम्हाला पण चॉकलेट देणार,
दीदीला झालंय मटणचं ध्यान. नीट बोल, तिकडं बघून, तिकडं बघून.
आता काय मोबाईल मधनं फेकतो का?
तुम्हाला पण चॉकलेट देणार,
आमच्या घरी या म्हणा सगळी चॉकलेटी केक खायला. सांग.
तुम्हाला चॉकलेट केक देणार.
हा, तुम्ही आमच्या घरी बर्थडेला सगळी.
नीट बस, तसं नको करू.
नीट बसून सांग, मांडी घालून सांग, मग म्हणते हुशार आहे दादा तुमचा.
मी मला वर झोपायचं होतं, झोप आली.
लय तिखट मिरची.
अरे थांब, मांडी घालून सांग म्हणा सगळेजण बर्थडेला या, मला गिफ्ट घेऊन या सांग.
मी वर सांग,
मला गिफ्ट घेऊन या म्हणा.
अरे देवा,
मला गिफ्ट घेऊन या.
काय पाहिजे?
काय गिफ्ट पाहिजे तुला ती सांग. काय गिफ्ट पाहिजे तुला?
गिफ्ट मोबाईल पाहिजे आयफोन.
<laughs>
ऐकलं का? गिफ्ट मध्ये मोबाईल पाहिजे मला, आयफोन. सगळी व्हिडिओ बघणारांनो त्याला आयफोन घेऊन या. असा आहे कलाकार, गिफ्ट मध्ये मोबाईल मागतोय शिव.
आयफोन.
हा, कुणाकडून घेणार आहे तो आयफोन?
पप्पा लांब घ्या ना
केवढा आणायचा आयफोन?
एवढा
तेवढा असतो का? आणि तुला झेपल का, उचलल का?
नाही, तो एवढं एवढं आणायचंय
तेवढा नसतोच, पण पडशील, थांब.
केवढा.
बस तिथं गपचूप बस. आयफोन आणायचा आहे गिफ्ट ना. पप्पांना विचारून ये बरं, म्हणा मला आयफोन घ्यायचा का तू, विचारून ये बरं काय सांगतात.
काय? मी शिवला एक गिफ्ट घेणार ना, मी ती सहलीतलंच आणून ठेवलंय अजून.
शिव, तू पप्पांना विचारून ये म्हणा आयफोन घेणार का बर्थडेला, जा विचारून ये.
असं मी खोटं खोटं बोलते, कारण आता माझ्याकडे शिवला द्यायसाठी काहीच नाही.
मी खोटं खोटं गिफ्ट नाही खरं खरं बोलतो गिफ्ट.
गेलं वय ऐकू.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं. काय म्हणतोय तू? नीट सांग.
खरं खरं गिफ्ट बोलतोय, खोटं खोटं नाही बोलत.
तो म्हणतोय खरं खरं गिफ्ट घ्या म्हणतोय, लय
आता तर खोटं खोटंच देणार, खरं खरं देणार.
थांब पप्पा सांगतो.
खोटं खोटं. पप्पांना विचारून ये म्हणा मला बड्डेला आयफोन घेणार का?
आज खरंच येड्यासारख्या किटकॅट खाल्ल्या.
मला हा तो का विचाराय गेलाय, त्याची लय घाई असते लगेच. घेताल का? तर पप्पा काय म्हणतात आपण बघू त्याचं. इकडे ये. काय म्हणलं पप्पा?
घ्या ना.
इकडं बसून फोन मध्ये सांग, घेणार का म्हणलं.
हा बसतो मग मित्रांना म्हणतो.
मित्रांना काय म्हणला?
थांब थांब बसतो.
पडल्यावर काय होईल? हा सांग आता मित्रा, मोठ्यानं सांग काय म्हणले पप्पा.
हा म्हणली.
आयफोन घ्यायला होय.
हा.
तुला चालवता येतो का आयफोन?
नाही गेम खेळता.
आईचा फोन आणि पप्पाचा फोन.
थांब की.
नाही, मी आयफोन घेणार, गेम खेळणार.
गेम खेळायसाठी आयफोन, मग साध्या फोनवर खेळता येईल की.
नाही, मला आयफोनच पाहिजे.
आयफोनच पाहिजे होय. मग तू कामाला जात जा ना, पैसे आण ना, आयफोन घेऊ आपण. तू कामाला कधी लागायचा?
नाही पप्पा, कामाला लागल मला पैसे. पेटी सायकलवर जाय, मला आयफोन आणाय.
होय,
सायकलवर आयफोन तुला कुणी आणलेला?
सायकलवर नसतो आयफोन.
नाही, गाडीवर जातो, आयफोन एक घेऊन येतो 100 पैसा.
तू मोठा झाल्यावर कसला किती फोन घेणार? आयफोन किती घेणार आणि कुठं ठेवणार एवढं फोन घेऊन?
कपाटात आपल्या सगळं सामान करणार, कपाटात ठेवणार.
बघा ऐका त्याचा आता सगळ्या कपाट भरून.
एवढं कपाट मोठं आहे. मी काढणार एक आयफोन, मग मी गेम खेळत बसणार.
हा, गेम खेळत बसणार होय. शाळेत जायचं नाही वे तुला?
तुम्ही खावला नका, मी मॅडमला सांगणार मला आयफोन घेतलाय फोन.
आम्ही नाही खवळत.
मी शाळेत गेल्या, मी शाळेत गेल्या मोबाईल ठेवणार माझ्या दप्तरला आतमध्ये.
दप्तरात आतमध्ये आयफोन घेणार आणि मग ठेवणार. तुम्ही मॅडमला सांगू नका माझ्याकडे फोन आहे म्हणून. आणि गेम खेळत बसणार आणि शाळा कोण शिकायचं?
नाही, गेम गेली. आता मला सुट्टी एक.
तुला सुट्टी तर गेम. तू कधी शाळेत गेलता सुट्टी लागायला ती तरी सांग. तू कधी शाळेत गेलता सुट्टी लागाय? गेलता का?
सकाळी त्याला
एक दिवस भरलं का वर्षात 2 दिवस भरलं दादानं?
एका वर्षात.
पप्पा गेले गावात पण.
अहो ती काळ्या का दिसलं मैत्रिणी, अचानक मोबाईल घसरला म्हणून.
हा मग तिची पॅन्ट काळी ती दिसली तुम्हाला.
पॅन्ट काय.
आता असं आहे. मग आमच्या दोडक्याची तर चटणीच करावी लागेल. लय निबार निबार दोडका आल्यात आज.
हा चटणी कर, छान लागते.
हो का? दोडकं लय आमचं निबर आहे.
हा कुठलं गाणं म्हणतोय? परत परत. हा
शिजला.
दुकानी येता.
मग बर्थडेचं गिफ्ट काय घ्यायचं?
एवढं चॉकलेट घ्यायच्या पुढे.
आता तर म्हणलं आयफोन घ्यायचा.
नाही, आयफोन म्हणजे आयफोनचा कलर कसला घ्यायचा? चॉकलेटी वाला घ्यायचा आयफोनचा कलर, मग घ्यायचा. मग मला आयफोन लय मोठा होईल.
मोठा घ्यायचा आहे,
नाही, छोटा घ्यायचा की.
छोटा घ्यायचा आहे.
नाही, मी मोठा आहे.
अरे किती उड्या मारल्या तू वरून खाली येड्यागत.
आता आजीचं काय वरण तुम्हाला दावायला जमायचंच नाही.
आजीचं वरण अजून नळाखाली घामायला धुते खुराकाची.
आज थोडासा सपोर्ट करा आम्हाला, थोडं म्हणजे खूपच थोडं नाही.
हा आता आज ना शिवचा दादाचा आणि ताईचा शॉर्ट व्हिडिओ सोडलाय. व्हिडिओ लय गाजलाय चांगला, चांगली व्ह्यूज आल्या त्याला.
वाजलं फक्त शिकलं
ए नीट इकडं बघून बोलायचं इकडं. बड्डेला नवीन ड्रेस आणलाय का तुला? बड्डेला नवीन ड्रेस आहे का?
काय की बर्थडेला आणलाय की जीन्स पॅन्ट.
जीन्सची पॅन्ट आणली, शर्ट आणलाय, अजून काय आणलंय रे तुला?
अजून जीन्स पॅन्ट, अजून पॅन्ट आणली, अजून जीन्स पॅन्ट, सगळं आणलंय.
बरं आता एकदा देवाच्या पाया पडून दाखव बरं, येतंय का आपण बघू. आ
नमस्कार कर बर देव बाप्पा, काय म्हणायचं म्हण बरं. सगळी म्हणत्या तुमचा शिव काय देवाच्या पाया पडत नाही काय?
इकडं का देव बाप्पा म्हणला नाही, एवढे देव बाप्पा आहे आपल्याला.
बस तेवढेच देव बाप्पा लय येत आपल्याकडं, भरपूर झाले ते.
हा पड पाया, पड पाया, चल
पडपायावर चल, मांडी घालायची परडीच्या पण डोकं टेकून पडत्या.
पार्टीचा हा
कसं डोकं टेकाव तू? हा काय म्हणायचं देवाला?
परत एकदा, हा परत एकदा.
सुखाची बुद्धी दे.
अयो
सुखाचं ठेव बुद्धी दे, एवढं म्हणतो का?
अयो <laughs> झोप बरं, हा लोटांगण चल.
पंढरपूरला तर झोपूनच नमस्कार करतो या. लोटांगण नाही घालताय शिवला हो का? आणि मी काय म्हणले होते तुला आत्ता, ही केलं का रे?
काय?
बूट आणलाय का तुला बड्डेला?
हा
आणि चपना काय आणलंय?
चकना.
त्याला चष्माच म्हणता येत नाही, तो म्हणतो चपना आणलाय.
चपना चपना.
चपना आणलाय. आता फक्त राहिलंय काय, आयफोन आणायचा राहिलाय बरं का तेवढा बड्डेला.
नाही, मम्मीचं ऐकायचं अजून. माझंच ऐकलं, मम्मीचं ऐकतलंच नाही.
तुम्ही मम्मीचं ऐकावायचं, आता माझंच लय ऐकलंय म्हणतोय, मम्मीचं ऐकावायचं.
आता काय गप्पा गप्पा किती मारायचं, रोजच गप्पा मारतो.
हा ना, शिवच्या गप्पा काय संपत नाही.
बेसन लय खराब झालंय, बेसन लय खराब झालंय.
शिव लय हाय पोपट पंछी, लय बोलतो. हा आता बेसिंग नवीन आणायचंय आपल्याला.
असून दे, असून दे आता. नवीन
बेसन कसं
आयफोन नको आणाय, बेसिंग बसवू नवीन आपण. काय फोन आणायचं?
कुठून आणू, कुठून घालायचं?
काढून फेकून द्यायचं आणि दुसरं बसवू. आणि आयफोन नको आणायला.
ते पाईप कसं खाली लावायचं?
तिथं कुठली कुठली फळं आहेत सांग बर किचनवर आपल्या. कुठली कुठली फळं आहेत?
थांबा, आता जवळनच दाखवायला लागेल आणि काय.
हा, त्याला कळतंय का बघू.
हा.
ही.
इकडून इकडून. हा.
ही.
काय आहे तू सांग.
हे मम्मी.
नाही सांगायचं त्याला.
खरबूज.
ए पप्पा ये.
कर.
नाही, खरबूज
पप्पा.
पप्पा ये.
पपई वाकडी असते का मग?
पप्पा.
हा का? काय माहितला काय?
खरबूज आहे ती. काय आहे? चेरी.
ए चेरी.
मग काय आहे?
तसलं वेगळंच काहीतरी त्याला. तोंडले तोंडले काय?
ए, तोंडली नाही ती.
तोंडलीच आहे.
तुला येत आहे तेवढं सांग रे शिव, आम्हाला चेहरा थोडी येणार आहे.
हा, मरू दे आपलं, आम्हाला काही नाही.
डाळिंब कुठे? द्राक्ष कुठे?
डाळिंब जास्त हे डाळिंब
हम्म.
जास्त.
कोथमीर नाही, मेथी नाही.
हम्म. काय ह्यांचं चाललंय आता?
आजी म्हणती शापू भाजी आणली, म्हणलं मेथी भाजीला नाही आणली, कोथिंबीर पण नाही आणली.
थांबा, तुम्हाला दाखवतो काय काय केलंय. काय हे काय?
असं आमचं चाललंय.
बरं, आता जाऊन द्या, लय मोठा व्हिडिओ झाला, 13 मिनिटाचा झालाय पर.
हा दादा म्हणले व्हिडिओ आवडला तर
नाही, अजून काढायचं.
अजून काढायचा आहे.
आता उद्या तर जाऊन द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
व्हिडिओ असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन कोण चॅनल असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद. तू कर bye bye.
Bye bye.